सर्वांना नमस्कार. आज आपण M D M ॲपवर एक येणाऱ्या समस्येविषयी आपण बोलणार आहोत. अलर्ट: इयत्ता पहिली उपस्थित विद्यार्थी संख्या नोंदणीकृत विद्यार्थ्याच्या संख्येपेक्षा कमी किंवा समान असावी, अशा प्रकारचा मेसेज येत आहे. असा जर मेसेज येत असेल तर काय करावं ते आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांना SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम सर्वांचं स्वागत. ही समस्या आता गेल्या वर्षीचा पट आपण ऑनलाईन केलेला होता, परंतु आता पट बदललेला असल्यामुळे जर का तुमची शाळा उन्हाळ्यामध्ये सुरू असेल तर दोन मेपासून पट बदललेला असेल आणि पट बदललेला असेल त्यामुळं ही समस्या येत आहे. किंवा जर तुमची शाळा पंधरा तारखेला जर सुरू होणार, पंधरा जूनला जर सुरू झाली तर त्या दिवशीसुद्धा हा हीच समस्या येणार आहे आणि त्यामुळं या समस्येवर उपाय काय ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण गुगल क्रोमवर जाऊया. गुगल क्रोमवर आपली education dot Maharashtra dot M D एमची link टाकूया. Education dot Maharashtra dot G O V dot in M D M he link टाकल्यानंतर लॉग इन करूया. P M Poshan log in यावर आपण क्लिक करूया. या टॅबला मला आलेली समस्या ही पंधरा जून दोन हजार पंचवीसला किंवा शाळा नवीन सुरू झाल्यानंतर किंवा मध्येच काही विद्यार्थी तुमच्या शाळेतून सोडून गेले असतील किंवा नवीन एखादा विद्यार्थी तुमच्या शा ॲड झाला असेल तरीसुद्धा तुम्हाला ही समस्या येणार आहे. त्यामुळं ज्या ज्या वेळेला तुमच्या शाळेचा पट बदलेल त्या त्या वेळेला तालुक्याला रिक्वेस्ट पाठवून आपला पट अपडेट करून घ्यावा लागेल. त्यासाठी आता आपण पाहूया. P M Poshan log in यावर टच केलं. माझ्या शाळेचा युजर I D आणि पासवर्ड मी टाकतोय. लॉग इन झालं. त्यानंतर I have read all the informations बॉक्सला आपण क्लिक केलं आणि सबमिट करूया. मेनूला टच करूया. मेनू बारला टच केल्यानंतर या ठिकाणी वरून खाली शेवटून दुसरी जी आहे एनरोलमेंट या टॅबला क्लिक करूया. या ठिकाणी एनरोलमेंट ओपन केल्यानंतर रिक्वेस्ट टू रिटर्न अशा प्रकारे आलेला आहे. हा पट गेल्या वर्षी माझा भरलेला पट या ठिकाणी दिसत आहे. खाली पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीचा एकूण पंधरा पट दिसत आहे. आणि आता सध्या माझ्या शाळेचा पट आता मे महिन्यात माझी शाळा सुरू असल्यामुळं पट या ठिकाणी बदललेला आहे. मग त्यासाठी मी काय करणार, रिक्वेस्ट टू रिटर्न या टॅबला क्लिक करणार आहे. मग टच केल्यानंतर send request to return this screen, तर ओके.
Request send successfully to block officer असा मेसेज आला आहे. आपण ओके करूया. ओके केल्यानंतर आपण पुन्हा एकदा चेक करूया. या ठिकाणी सर्व माहिती फ्रीज केलेली दिसते. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे आपण बदल करू शकत नाही. आपण तालुक तालुक्याला जे पोषण आहारचे काम पाहतात त्यांना आपण सांगितल्यानंतर ते अप्रुव्हल करतील आणि अप्रुव्हल केल्यानंतर आपण पुन्हा एकदा ही माहिती भरू शकणार आहोत, त्या ठिकाणी एडिट करू शकणार आहोत. पुन्हा एकदा आपण क्रोम ब्राउझर ओपन करूया. ओपन केल्यानंतर एम डी एमची link education dot Maharashtra dot G O V dot in ही टाकल्यानंतर असा इंटरफेस येतो आणि त्यानंतर पी एम पोषण लॉग इन यावर आपण क्लिक केला. युजर I D, शाळेचा युडायस नंबर आणि पासवर्ड टाकून घेतला. कॅप्चा, लॉग इन सबमिट करून घेतो. यानंतर एनरोलमेंट या टॅबला क्लिक केलं. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस येतोय आणि या ठिकाणी जो पूर्वी पट पोषणाचा होता तो पोषणाचा पट या ठिकाणी दिसत आहे. आता मी या ठिकाणी एडिट करून माझ्याकडे असलेला सध्याचा पट पहिलीला दोन असा माझा पट एकूण तेरा आहे. मग मी अगोदर अपडेट करायचं आहे. डाटा सेव्ड सक्सेसफुली आणि यानंतर पुन्हा एकदा पट बरोबर आहे का नाही ते पाहून घेऊया आणि पट बरोबर असेल तर आपल्याला डाटा फायनलाइज करावा लागेल. फायनलाइज करतो. Finalise successfully. आता या ठिकाणी ही माहिती पूर्ण फ्रीज झालेली दिसेल आपल्याला. आता यानंतर जर पट कमी किंवा जास्त झाला असेल तर पुन्हा एकदा आपल्याला तालुक्याला रिक्वेस्ट टाकून हीच प्रोसिजर करून पुन्हा एकदा पट भरावा लागेल. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.